श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्रावणामध्ये नवनाथ भक्तिसार पारायण कसे करावे, नियम आणि पूजा मांडणी याची आज माहिती सांगणार आहे. जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली असेल तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशावेळी कोणतीही भीती किंवा शंका मनात ठेवू नका. नियमांची चिंता करू नका. जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतोच. या व्हिडिओत आपण नवनाथ पारायण कसे करावे, पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी हे पारायण करावे का, पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे याबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, नवनाथ पारायण महिलांनी करावे का? नवनाथ पंथात पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव नाही. श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचे पारायण करू शकते. काही महिलांना पारायण करण्यास अजिबात संकोच वाटतो. यामागे अनेक कारणे आहेत, जसे की मासिक धर्माशी संबंधित बंधने. मासिक धर्मादरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. नवनाथ पारायणादरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचन थांबवावे लागते. त्याच्यानंतर आहे कठोर नियम. काही महिलांना वाटते की पारायणाचे नियम खूप कठोर आहेत आणि ते पाळणे खूप कठीण आहे. तसेच भ्रम आणि भीती. काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती असतात. या सर्व शंका दूर करण्यासाठी आणि महिलांना नवनाथ पारायण करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. कठोर नियम. नवनाथ पारायणाचे नियम कठोर वाटू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने हे नियम सहजपणे आपल्याला पाळता येतात. भ्रम आणि भीती. नवनाथ पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती निराधार आहेत. योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही या भीतीवर मात करू शकता. तसेच नवनाथ पारायण महिलांसाठी अनेक फायदे देणारे आहे. यामुळे आध्यात्मिक उन्नती म्हणजेच पारायणामुळे आध्यात्मिक प्रगती होते आणि आपले मन शांत होते.
सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्हिटी. आपल्या घरात पारायण केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मनोकामना पूर्णत्व म्हणजेच आपण ज्या मनोकामना केल्या, ज्या इच्छा केल्या, हे श्रद्धेने पारायण केल्यास या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण होतात. कष्टांवर मात. जीवनातील कष्ट आणि अडचणींवर मात करण्यास मदत होते. नवनाथ पारायण करण्यास इच्छुक महिलांनी खालील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सगळ्यात पहिले म्हणजे संकल्प. पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्ध आणि दृढ निश्चय करा. त्यानंतर नियम. पारायणाचे सर्व नियम आणि विधी खूप भक्तिभावाने श्रद्धेने पाळा. श्रद्धा. पुरे पारायण काळात म्हणजे पूर्ण पारायण काळात श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे, तो ठेवा. सकारात्मकता म्हणजेच पॉझिटिव्हिटी. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आता बघूयात नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत. काही सोपे नियम पाळणे आवश्यक आहेत, जसे की सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्य. पारायण काळात ब्रह्मचर्य पाळणे खूपच आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे मांसाहार. घरात मांसाहार बनवू नये किंवा खाऊ पण नाही आणि घरातल्यांनी सुद्धा बाहेर खाऊ नये. पुढचा आहे आहार. साधा आहार घ्यावा, म्हणजे जसं काय दूध, पोळी, भाजी आणि फळे हे खाऊ शकता. आता उपवास. उपवास करणे आवश्यक नाही. तुम्हाला जर उपवास शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेचं जेवण करूनसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. निद्रा म्हणजे रात्रीचे झोपणे. रात्री चटई किंवा घोंगडीवर झोपावे. पोथी संबंधित पण एक नियम आहे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ कापडात गुंडाळून ठेवा आणि ती हलवू नका. भस्म. दररोज जो पारायण करतो त्याने सकाळी कपाळ, कंठ, छाती आणि पोटाला भस्म जरूर लावा. जर महिला करत असतील पारायण तर त्यांनी हळदी कुंकू लावले तरी चालेल. मन. पारायण काळात कुणाशीही भांडू नये आणि मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नये. नैवेद्य. आता तुम्ही तुमच्या घरात जे काही पदार्थ बनवतात तेच तुम्ही महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आरती. दररोज तुम्ही आरती करायची आहे. पहिले गणपती बाप्पाची, त्यानंतर गुरुदत्ताची, स्वामींची आणि नवनाथांची आरती करायची आहे. गोमूत्र हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. घरात आणि देवघरात नियमितपणे गोमूत्र शिंपडा. अंघोळीच्या पाण्यात सुद्धा गोमूत्र मिसळा.
दानसुद्धा करणे खूप आवश्यक आहे. गाय, कुत्रे आणि भिक्षुकांना दान द्या. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही मंत्रसुद्धा म्हणू शकता. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. हा मंत्र तुम्ही 1 माळ करा किंवा 11 माळ करा, तुम्हाला जमेल तसा करा. श्रद्धा, नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवा आणि मन शुद्ध ठेवा. वर्ज्य, दुसऱ्याच्या घरातलं पाणीसुद्धा तुम्हाला प्यायचं नाही या पारायण काळात. सर्वात महत्त्वाचा एक नियम आहे तो म्हणजे एखादा भिक्षेकरी किंवा भिकारी जर आपल्या दारात आला तर त्याला आपण अन्नदान करावं, त्याला तृप्त करावं. कारण नवनाथ महाराज पारायण काळात कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात, म्हणून त्यांना न खाता पिता पाठवू नये. नवनाथ पारायण कसे करावे, पद्धती, काही महत्त्वाचे मुद्दे आता आपण बघणार आहोत. नवनाथ पारायण 4 मुख्य पद्धतीने करता येतात. तर हे प्रकार आहे. सगळ्यात पहिला जो प्रकार आहे म्हणजे चक्री पद्धत. यामध्ये रोज एक अध्याय वाचायचा आहे, म्हणजे 40 दिवसात 40 अध्याय पूर्ण करायचे असतात. दुसरं आहे 3 दिवसीय पारायण, म्हणजे 3 दिवसाचे पारायण. पहिला दिवस अध्याय 1 ते 13, दुसरा दिवस अध्याय 14 ते 26, तिसरा अध्याय 27 ते 40 असे करून समाप्ती आणि उद्यापन करायचे आहे. तिसरा आहे 7 दिवसाचे पारायण. पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय आणि सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय असे करून तुम्ही समाप्ती आणि उद्यापन करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 9 दिवसीय पारायण. हे खास करून श्रावण महिन्यामध्ये करतात. यामध्ये पहिल्या दिवशी तुम्ही 6 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 5 अध्याय, तसेच तिसऱ्या दिवशी 5 अध्याय, चौथ्या दिवशी पण 5 अध्याय, पाचव्या दिवशी 5 अध्याय, सहाव्या दिवशी 6 अध्याय, सातव्या दिवशी 4 अध्याय आणि आठव्या दिवशी 3 अध्याय आणि शेवटचा म्हणजे 9वा दिवस 2 अध्याय करून 9व्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन करायचं आहे. नंबर 5वी जी पद्धत आहे एका अध्यायाचे नित्य पारायण. म्हणजेच श्रावणामध्ये काही निवडक अध्याय असतात, जसे की 5वा अध्याय, 10वा अध्याय आणि 40वा अध्याय. याला आपण कल्पतरू असेही म्हणतो. हे सुद्धा तुम्ही करू शकता. रोज फक्त 40 दिवस तुम्ही हे 3 पैकी एक अध्याय वाचू शकता.
तसेच आपण आपल्या वेळ आणि क्षमतेनुसार कोणतीही पद्धत तुम्ही निवडू शकता. तुम्हाला जसं झेपेल तीच तुम्ही पद्धत ही निवडायची आहे. नवनाथ पारायणाची पूजा कशी मांडायची हे आता आपण बघूयात. सकाळी लवकर उठून स्नान करावे. सर्वात आधी संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण घराचा कानाकोपरा, दरवाजाच्या बाहेरसुद्धा गोमूत्र शिंपडायचं आहे. आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. तसेच आपल्या घरातील आपल्या आईवडिलांची, वडीलधाऱ्या माणसांची नमस्कार करायचा आहे. देवघराजवळची जागा स्वच्छ करा. त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडा. चौरंग मांडा. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरा. त्यावरती नवनाथ महाराजांचा जर फोटो आपल्या घरात असेल तर तो फोटो मांडावा. फोटो नसल्यास स्वामींचा फोटो ठेवा. दत्त महाराजांचा फोटो ठेवा. त्यानंतर दिव्याच्या पूजनाने याची सुरुवात करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावा. दिव्याची पूजा करा, त्याला फूल वाहा. आता कलश मांडणी करायची आहे. तर एका तांब्याच्या कलशामध्ये सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळद कुंकू, अक्षदा टाका. शुद्ध जल टाका. 5 विड्याची पानं त्यावरती ठेवा. नारळ ठेवा. कलशावरती कुंकवाने आणि हळदीने उभ्या 5 रेषा काढा. नारळावरती कुंकवाचं आणि स्वस्तिक काढा. कलशाची हळद कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून पूजा करा. कलश मांडणी झाल्यानंतर कलशा शेजारी जोड पानावरती म्हणजेच विड्याचे 2 पानांवरती सुपारी, नाणं, हळदी, हळकुंड आणि बदाम म्हणजे पूजेतला बदाम ठेवा. गणपती पूजन करा. देवघरातील गणपतीची मूर्ती ताम्हणामध्ये घ्या. शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने स्नान घाला. गणपती अथर्व शीर्ष पठण करून गणपती बाप्पांना अभिषेक करा. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवा. गणपती बाप्पांची स्थापना करा. त्यांना हळद कुंकू आणि अक्षता फुलं वाहा. स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असल्यास ताम्हणामध्ये घ्या. अभिषेक करा. मूर्ती चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून स्थापना करा. त्यांना गंधाक्षता आणि फूल वाहा. दत्त महाराजांना आणि स्वामींना भस्म लावा. तुळशीपत्र वाहा. नवनाथ महाराजांच्या आरतीचा पाठ करा. नवनाथ महाराजांना नैवेद्य अर्पण करा. तो प्रसाद वाटून घ्या. तसेच संध्याकाळी पण पुन्हा दिव्याची आणि कलशाची पूजा करा.
नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना आणि पूजाविधी कशी करायची ते बघणार आहोत. सर्वात आधी काय काय सामग्री, काय काय वस्तू लागणार आहेत ते आपण बघूयात. 9 सुपाऱ्या म्हणजे आपण पूजेच्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तांदूळ, अख्खे तांदूळ, नाणं, अक्षता, फुलं, बेलपत्र, नारळ, हळद, कुंकू, अक्षता, सुगंधी धूप, दीप, तेल, नैवेद्यामध्ये उडदाचे वडे, खीर, पुरणपोळी, वरणभात, मुगाची खिचडी, त्यानंतर नवनाथ भक्तिसार ग्रंथ, आसन, तांबे आणि पाणी. आता पूजाविधी कशी करायची तर आपण ज्या 9 सुपाऱ्या घेतल्या आहेत त्याची आपल्याला स्थापना करायची आहे. तर सर्वात आधी 9 सुपाऱ्यांना शुद्ध पाण्याने स्नान घालून पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून 9 सुपाऱ्या तयार करा. चौरंगावर 9 ठिकाणी थोडे तांदूळ आणि त्यावर 1 रुपयाचे एक एक नाणं ठेवा. प्रत्येक सुपारीला गंधाक्षता, फुलं आणि बेलपत्र वाहून खालील मंत्र म्हणून स्थापना करा. पहिली सुपारी घ्यायची आहे, म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. दुसरी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचवी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य कनिफनाथाय नमः. सहावी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य भर्तहरिनाथाय नमः. सातवी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः. नववी सुपारी घ्यायची आहे ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. त्यानंतर ग्रंथाची पूजा म्हणजेच पोथीची पूजा करायची आहे. चौरंगाच्या समोर स्वच्छ वस्त्रावर नवनाथ भक्तिसार ग्रंथ ठेवा. ग्रंथाला हळद, कुंकू, अक्षता लावा. त्यानंतर दीप प्रज्वलन करायचं आहे, म्हणजेच पारायण काळात अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. नवनाथ आणि दत्त महाराजांची पूजा, नवनाथ महाराज, दत्त महाराज आणि स्वामी महाराज यांच्या फोटोची पूजा करा आणि त्यांना हार घाला. आता पारायण, रोज सकाळी आणि संध्याकाळी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करा. वाचन करताना तोंड तुमचे पूर्वेकडे आणि नवनाथांचे आसन दक्षिणेकडे असल्याची खात्री करा. त्याच्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा तर तो उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं घेऊन संकल्प करायचा आहे. आपली जी काही इच्छा असेल आणि पारायणाची पद्धत जी असेल ती म्हणायची आहे. त्यानंतर 7 दिवस किंवा 9 दिवस असं बोलून दाखवायचं आहे. त्याच्यानंतर पाणी सोडून द्यायचं आहे तामणात. आरती दररोज वाचनानंतर आरती करायची आहे.
तुम्हाला वाचन सकाळी शक्य असेल तर सकाळी करा किंवा संध्याकाळी पण करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी comment मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.